Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
त्यांनी पाठीमागे सत्कार द्यायचे. मनोज कुमार कोटणकर यांच्याकडून एकशे अकरा रुपयाची देणगी देण्यात आलेली आहे. यांचं सुद्धा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. साथीची मिरवणूक जवळपास आलेली आहे. मिरवणुकीसाठी जास्त गर्दी करू नका.
वेळेला होणार असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
मी या ठिकाणी नमन करेन की ठाणे, नगर, पुणे, सांगली.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.